महाड तालुक्यातील इसाने कांबळे येथे गोवंश हत्या, गोरक्षकांना केली बेदम मारहाण, कत्तल करणाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. गावात तणावपूर्ण वातावरण, मोठा पोलीस फौजफाटा तैनात. काल रायगडात मुस्लिम समाजाने ईदीचा सण साजरा केला. याच पार्श्वभूमीवर पोलिसांकडून प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र आज महाड तालुक्यामध्ये इसाने कांबळे येथे गोहत्या केल्याची घटना घडली. गोहत्या होणार असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व गोहत्या करणाऱ्यांना रंगेहात पकडले. यावेळेस पोलीस प्रशासन देखील त्यांच्यासमवेत कारवाई करण्यासाठी गेले असता गोहत्या करणाऱ्या इसमांनी गोरक्षकांना बेदम मारहाण केली. यामध्ये दिनेश दरेकर यांना गंभीर दुखापत झाली असून जयेश जगताप, सुमित दरेकर, सागर साळुंके हे किरकोळ जखमी झाले. घटनास्थळी काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यामुळे पोलिसांकडून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महाड एम I D C पोलिसांनी पाच संशयित आरोपींना अटक केली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास M I D C police करीत आहेत.
आज सकाळी साधारणपणे सव्वा नऊ वाजता एक माहिती मिळाली होती गोपनीय बातमीदारामार्फत, इसाने कांबळे या गावामध्ये एक गोवंश कापला जात आहे म्हणून. मी स्वतः आणि आमचे स्टाफ घटनास्थळी पोहोचलो होतो. आम्ही पंचनामा कारवाई करत असताना त्या ठिकाणी तीन चार गोरक्षक आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी असणारे कसाई आणि गोरक्षक यांच्यामध्ये मारामारी झाली. लाथाबुक्क्यांनी मारहाणीमध्ये एक गोरक्षक जखमी आहे. सध्या तो उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती चांगली आहे. आतापर्यंत आम्ही पाच आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये बारा ते पंधरा आरोपी आहेत. घटनास्थळावरून काही वाहनं, मोबाईल, गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी गाडी जप्त केलेली आहे. तालुका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून आम्ही आवश्यक ते सॅम्पल तपासणीसाठी कलेक्ट करून घेतलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.